नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, आज दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी Saibaba Dairy Farm मार्फत लोणी मार्केटमध्ये पंचवीस गाई विक्रीसाठी आलेल्या आहे. आता या संपूर्ण गाया तुम्हाला मी पंचवीसच्या पंचवीस गाया दाखवणार आहे आणि संपूर्णपणे तुम्हाला माहिती मी सांगणार आहे. ती माहिती संपूर्णपणे तुम्ही नीट ऐकायची आहे. कोणत्याही प्रकारे तुम्ही व्हिडिओला स्किप करू नका, नाहीतर माहिती तुम्हाला कळणार नाही. आता या पंचवीसपैकी काही गायी पहिल्या वेतनाच्या आहे, तर काही दुसऱ्याच्या आहे आणि काही तिसऱ्या वेतनाच्या आहे. जर तुम्हाला या गायी खरेदी करायच्या असेल तर तुम्ही वैयक्तिक मला कॉन्टॅक्ट करा आणि माझा मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. आणि तुम्ही या गाया खरेदी केल्यावर तुम्हाला सर्वप्रथम पशुपालक मित्रांनो सडमुखे आणि अंगपडीची गॅरंटी दिली जाईल. तसेच सोबत तुम्हाला मार्केटचा जो दाखला असतो तो तयार करून देण्यात येईल. आज सोमवारी जवळजवळ पंचवीस गाया विक्रीसाठी आलेल्या आहे. तर ज्या शेतकरी मित्रांना, पशुपालक मित्रांना गाई खरेदी करायची आहे त्यांनी कॉल करावे आणि ज्या पशुपालक मित्रांना गाई खरेदी नाही करायची त्यांनी कॉल करू नये. तर बघा पशुपालक मित्रांनो, आपला पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर, महाराष्ट्र, पिनकोड नंबर एक्केचाळीस सदतीस दहा. शिर्डीपासून दक्षिणेला वीस किलोमीटरच्या अंतरावर कोल्हार गाव आणि कोल्हारपासून ते पश्चिमेला लोणी मार्केट आठ ते दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर बघा पशुपालक मित्रांनो, ही गाय तुम्ही बघू शकता. ही गाय दुसऱ्या वेतनाची गाय आहे आणि सहा दाती गाय आहे. या गायची गॅरंटी सडमुखे अंगपडी आहे आणि ही गाय पण दुसऱ्या वेतनाची आहे आणि तिची पण गॅरंटी सडमुखे अंगपडी आहे. तुम्ही दोन्ही गाया बघू शकता, एकदम धष्टपुष्ट शरीर बांधा आणि उंची एकदम जबरदस्त आहे. डोक्याच्या एवढी त्याची उंची आहे आणि माप डोक्या इतकं माप आहे. आणि या गाया वीस लिटरच्या वरती म्हणजे वीस प्लस दूध देण्यासाठी सक्षम आहेत. आणि या गायांची किंमत तुम्हाला मोबाईलवर सांगितली जाईल. बघा पशुपालक मित्रांनो, एकदम क्वालिटीबाज आहे. पॅच बघू शकता, हाईट बघू शकता, गायांची बॉडी स्ट्रक्चरची ठेवण कशी तुम्ही बघा, काशीचं अंतर बघा, काशीचं ठेवण बघा. अजून गायांना टाईम आहे, दहा दहा बारा बारा दिवस टाईम आहे आणि अशा गाया तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला आमच्यामार्फत गाई खरेदी करून दिली जाईल किंवा गाई विक्री केली जाईल. तुम्हाला जी गाय पसंत पडेल त्याच गाईचा व्यवहार केला जाईल. आणि ह्या पण गाया तुम्ही बघू शकता,
इथे काढले ना फक्त ही बारीक आहे.
दुसऱ्या वेतनाच्या गायी आहेत. गाई जर तुम्हाला आवडली तर कॉल करा, फक्त टाइमपास म्हणून कॉल करू नका. खात्रीशीर गाई खरेदी करायची असेल तरच कॉल करा आणि गाई खरेदी करण्यासाठी तुम्ही येत चला. तर पशुपालक मित्रांनो, अशा प्रकारे गाई विक्रीसाठी आलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असतील या गाई. खरेदी करायच्या असेल तर तुम्ही कॉल करा आणि हा माल मी तुम्हाला संपूर्णपणे दाखवणार आहे. तुम्ही
वो छोटासा लावू.